नमस्कार मित्रांनो, सर्वांना मानाचा जय शिवराय, जय भीम. मित्र हो, आज चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी या ठिकाणी जयंती आहे. अठरा पगड जाती, दीन दलित गोर गरीब कष्टकरी, मुस्लिम बांधव, शेतकरी, सर्व समाजासाठी आज एक अभिमानाचा दिवस आहे आणि आपण तो आनंदात साजरा करावा अशीच अपेक्षा करतो. मित्र हो, दुसरी एक महत्वाची सूचना आहे की आपण या लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरतो आहेत, अशामध्ये सर्वांना हात जोडून विनंती करतो, विशेषतः मराठा समाजाच्या बांधवांना विनंती करतो की आपण कुठेही सन्माननीय मनोजदादा पाटील, सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्या फोटोचा, बॅनरचा उपयोग करू नये. हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. मित्र हो, आपल्या कृतीमुळे समाजाचा कुठेतरी अपमान होईल, समाजाचा कुठेतरी नुकसान होईल, असं कुठलंही कृत्य आपण करू नये अशी मी आता आपल्याला नम्र विनंती करतो. दुसरी गोष्ट मित्र हो, आपण हे सगळं करत असताना मोठ्या अफवा या ठिकाणी मोठ्या पक्षाकडनं, या धुरंधर नेत्यांकडनं सोडल्या जात आहे. चाळीस चाळीस वर्ष यांनी राजकारणात घातले, मात्र पंचवीस पंचवीस वर्ष यांनी सत्तेत गाजवले, मात्र आता एक पंचवीस वर्षाचा पोरगा आपला बुरुज ढासळण्याच्या. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो की यांच्या कुठल्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये. यांनी आता यांचं काम सुरू केलेलं आहे. पंचवीस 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 वर्ष गावात जाऊन बघायचं नाही, दहा दहा वर्ष आमदार राहून गावात एक बाथरूम सुद्धा करायचं नाही. या दोघांनी आता गावागावात जाऊन जुन्या कार्यकर्त्यांशी, नवीन कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचा हे प्रयत्न करतायत. त्यांना पार आता टेक्निकलच्या माध्यमातून मतदान याद्यापासून, बूथ क्रमांकापासून सगळं या ठिकाणी पोलचीट काढून देत आहेत. त्यांच्या व्हॉट्सअपवर, मोबाईलवर मेसेज करतायत आणि सांगतायत की आता या ठिकाणी तुम्हाला पोलचीटची गरज नाही, डायरेक्ट जायचं आणि मतदान करायचं. सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की मायबाप हो, आपल्याकडं प्रचार प्रसार करण्यासाठी साधन संपत्ती नाहीये, म्हणून यांच्याच मतदान याद्या वापरा, यांचीच टेक्निक वापरा, बूथ प्रमुखही यांचेच घ्या आणि मतदान मात्र या ठिकाणी समाजाच्या हिताचं करून घ्या. मित्र हो, कुठेतरी बदल हवा असेल, कुठेतरी त्या संसदेमध्ये आवाज घुमवायचा असेल, दीन दलित गोरगरीब कष्टकरी समाजासाठी, शेतकरी बांधवांसाठी, मुस्लिम बांधवांसाठी, पूर्ण अठरा पगड जातीसाठी आपल्याला ही लढाईची लढाई जिंकायची. ही लढाई माझी राहिलेली नसून पूर्ण समाजाची बनलेली आहे आणि यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. हजारो करोडो रुपयाची संपत्ती असून देखील हे आवळ्या बावळ्यासारखं करतायत.
फोन हँग करतायत, सॉफ्टवेअर या ठिकाणी काहीतरी मारून मित्रांचे सुद्धा यांनी व्हॉट्सअप, फेसबुक हॅक केलेले आहेत. मात्र मला पूर्णपणे तुमच्यावर विश्वास आहे. मी जरी का स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नाही तरी सुद्धा मी तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही या ठिकाणी फिरतो आहोत, गावागावात जातो आहोत. आपला प्रचंड प्रतिसाद बघून अजून प्रेरणा या ठिकाणी मिळते आहे. एक इतिहास आपण घडवतो आहोत आणि विजयाचा रथ आपला असाच या ठिकाणी समोर जाताना दिसत आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता थोड्याच दिवसामध्ये आपण फॉर्म भरण्याची तारीख जाहीर करणार आहोत, जेणेकरून आपल्याला परमिशन या ठिकाणी रॅलीची सुद्धा मिळेल. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो की तोपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या कॉन्टॅक्टच्या माध्यमातून आपला प्रचार प्रसार हा असाच सुरू राहू द्यावा आणि नक्कीच ऐतिहासिक विजय आपला होणार आहे. कुणीही खचून जाऊ नये. सर्व तरुण बांधवांना विनंती आहे, आपल्या अस्मितेचा हा विषय आहे. ज्या निवड इथून पुढच्या ज्या निवडणुका आहे त्या गोरगरीब शेतकऱ्याच्या लढाईच्या आहे. मित्र हो, असा गैरसमज आहे की करोडपती असलं तरच लोकसभेला उभं राहता येतं, करोडपती असलं तरच या ठिकाणी विधानसभेला उभं राहता येतं. मात्र असा कुठलाही विषय नाहीये. एक गरीब शेतकऱ्याचा पोरग सुद्धा इलेक्शन लढू शकतं आणि जिंकू शकतं. हे उदाहरण आपल्याला या महाराष्ट्राला कायम करायचं आहे. म्हणून सर्वांनी जोमात कार्याला लागा. धन्यवाद. पुन्हा एकदा जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्र हो.